Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील लिंबाळा या गावात आलेलो आपण मागील पाच वर्षात झालेला विकास आणि शासनाच्या विविध योजना याबाबत या ग्रामस्थाशी आपण संवाद साधणार आहोत.
दत्तराव नामदेवराव काळे. आमच्या गावामध्ये मेघना दिदीच्या काळामध्ये सभामंडप दोन मिळाले, रोडचे कामं झाले, नालेचे कामं झाले. आणखी जे काही लोकायला विहिरी पाहिजे होत्या, भरपूर लोकायला विहिरीचं हे मिळालं अनुदान. आणि आता ह्या लिंबाळा गावामध्ये लाडकी बहीण योजना जी होती, तर बोर्डी मेघना बोर्डीकर दिदीनं आम्हाला आमच्यासाठी भरपूर मदत केली.
हां हां
पा माणसं पाठवून आमचे फॉर्म वगैरे हे त्यांनी भरून घेतले आणि आम्हाला गावकऱ्याला खूप मदत झाली त्यांच्या सहकार्यामुळं.
अच्छा.
ते तर मेघना दिदीच्या सोबतच राहणार आम्ही.
भीमराव दराडे. इथे विकास झाला यावर्षी.
कोणता विकास झाला?
विहीर भेटली आम्हाला, रोड झाले, हे पाणी आणले गावात सरपंचाने,
हां.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले.
लाडके बहिणीचे. आमदार बोर्डीकर साहेबाच्या पाठीमागं.
बाबासाहेब शिंदे आलं ते रोड, तिकडे एक रोड झाला मारुती मंदिराजवळ.
हां. अच्छा.
हो. समाज मंदिर दिलेलं आहे आमच्या मठामध्ये मोदी साहेब.
अच्छा.
हो, मला पी एम किसान जे भेटलेले आहेत पैसे. गावामध्ये मेघना दिदीच्यामुळे आमच्या गावामध्ये खूप विकास झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये मेघना दिदीच्या पाठीमागे भक्कमपणे.
लिंबाळा या गावात आपण काही ग्रामस्थाशी संवाद साधला असता त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की गावामध्ये आमदार मेघना बोर्डीकर यांच्या मागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये गावामध्ये काही विकास कामं झाली, तसेच या ठिकाणी अनेक योजनेचा देखील लाभ भेटलेला आहे. त्यामध्ये मग शेतकरी सन्मान असेल किंवा मग त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना आहे आणि विहिरीची शेतकऱ्यांना यासह इतर विविध योजनेचा ग्रामस्थांना याचा लाभ भेटला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमदार मेघना बोर्डीकर सभेत आम्ही त्यांच्या पाठीशी राहू असे या असे या ग्रामस्थांचं म्हणणं होतं. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.